श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तेरा एप्रिल संतांचे ग्रंथ संतांचे ज्ञानच असे असते की त्यांना वेदांताचे मर्म जे आहे ते आपोआप कळते अमुक एक ग्रंथ कुणी लिहिला केव्हा लिहिला कुठे लिहिला त्यामध्ये अमक्या पानावर काय आहे या गोष्टी एक वेळ संतांना संता सांगता येणार नाहीत पण त्या विषयाचे मर्म त्यांना बरोबर ठाऊक असते आपण पोथीतले नुसते शब्द देवडी वाचतो त्यांचा अर्थ संतांच्या कृपे वाचून करणे कठीण आहे बापाचा निरोप लहान मूल आईला आपल्या बोबड्या शब्दामध्ये आणि स्वतःला कळला असेल तसा सांगत असते तितपतच पोथीतल्या शब्दांचा अर्थ आज आपल्याला सांगता येईल संतांनी ग्रंथ लिहिले याचे कारणच असे की ज्यांना बुद्धीने खात्री करून घ्यायची आहे त्यांनी ती करून घ्यावी आणि परमार्थ करावा संतांच्या वचनाचा ओढून टाळून अर्थ काढू नये त्याचा सरळ अर्थ घ्यावा ग्रंथ वाचित असताना आपली स्वतःची मते जी आहेत ती बाजूला ठेवावी एक अक्षरावर दुसरे अक्षर लिहिले तर पहिले दिसत नाही आणि समजत नाही म्हणून शुद्ध मनाने ग्रंथ वाचावा आपल्या वडिलांचे पत्र जर आपल्याला आले तर आपण त्यातले अक्षरण अक्षर वाचतो तसेच ज्ञानेश्वरी दासबोध हे ग्रंथ अगदी मनापासून वाचावेत पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला जातात ते लोकांनी बरे म्हणावे यासाठी किंवा करमत नाही यासाठी किंवा इतर काहीही उद्योग नाही म्हणून जातात असे करणे योग्य नाही खरे म्हणजे संतांचे ग्रंथ वाचून स्वतःला काय करायला पाहिजे ते शोधून काढून तेवढे करणारे लोक हे थोडेच असतात ते ग्रंथ वाचून त्याचा अर्थ नीट समजणारे लोक त्यापेक्षा जास्त असतात मोठ्या संतांचा ग्रंथ आहे म्हणून नुसता वाचणारे लोक ही जास्त असतात आणि त्याही पेक्षा ते ग्रंथ मुळीच न वाचणारे लोक फारच जास्त असतात जगाच्या प्रवाहाच्या उलट जायला संतांजवळ शिकायचे असते संतांना व्यवहारापुरतीच देहाची स्मृती असते ते देहाला सावलीप्रमाणे मानतात सावलीला दुःख झाले म्हणजे केव्हाही अयोग्यच म्हणूनच संतांच्या मनावर सुख काहीच परिणाम होत नाही संतांकडे लोक कितीतरी कष्ट कष्ट करतात आणि ते लोक त्यांच्या नात्यागोत्याचेही नसतात संत त्यांना काही देत नसताना सुद्धा ते इतके कष्ट करतात याचे कारण असे की संतांना त्यांच्याविषयी असणारा खरा आपलेपणा होय संत एकांतात जातात याचे कारण असे की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात भेटणारे जे आहेत ते निराळे असतात लोकांतात संतांची शांती बिघडते असे मुळीच नाही पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून ते एकांतात जातात आजचे बोधवचन कोणत्याही संतांचा ग्रंथ वाचताना तो कृतीत आणण्याकरिता आहे ही भावना ठेवून वाचावा જય જય રઘુવીર સમર્થ